पारनेर तालुक्यातील अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवलाय. तर प्रमुख मान्यवरांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन करत त्यांचं मोठं कौतुक केलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. गरज ही शोधाची जननी असते, म्हणून मानवाला भासणाऱ्या गरजांमधनं जगामध्ये विज्ञानाच्या माध्यमामधनं अनेक शोध लागले आहेत, असं प्रतिपादन प्राध्यापक किसनराव पायमोडे यांनी केलंय. पारनेर तालुक्यातील अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आलाय. त्याप्रसंगी रयत सेवक प्राध्यापक किसनराव पायमोडे हे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. 28 फेब्रुवारी 1930चे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर CV Raman यांच्या रमण परिणाम या शोधाची आठवण म्हणून हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. यावेळी माजी मुख्याध्यापक शिवाजीराव खामकर हे प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावरती उपस्थित होते. शिवाजीराव खामकर यावेळी म्हणालेत की श्रद्धा आणि अंधश्रद्धा यावरती विज्ञानानं मात केली आहे. विज्ञानाच्या मदतीनं मानवानं अनेक क्षेत्रामध्ये प्रगती केली आहे. या प्रसंगी वैभवी कटारिया, आराध्या कडुसकर, प्रियल झावरे या विद्यार्थिनींनी डॉक्टर CV Raman यांच्या शोधकार्याला उजाळा दिलाय. बाळासाहेब निवडुंगे, सोनाली माळवदे या विज्ञान शिक्षकांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर श्लोका अडसुळे, समीक्षा खेडकर, तन्वी वाळुंज, राधिका बांडे, सृष्टी पवार या विद्यार्थिनींनी न्यूटनचा पहिला, दुसरा आणि तिसरा नियम प्रयोगाद्वारे करून दाखवलाय. त्याबद्दल पाहुण्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी प्राचार्य सुनील वावळ, पर्यवेक्षक बाळासाहेब खिलारी, बाळासाहेब निवडुंगे, प्राध्यापक विजय सोबले तसेच प्राध्यापक आतिश झावरे, प्राध्यापक सुनील झावरे, प्राध्यापक भाऊसाहेब हिंगडे, सोनाली पायमोडे, रवींद्र ज्योतिक, प्राध्यापक मंगेश पोपळघट, संदीप महांडुळे तसेच मल्हारी वागसकर, नारायण शेळके, अतुल सैन, सुमन वाळुंज, प्रिया डवणे, प्रवण कुटे तसेच सोमनाथ होरणे, अनुष्का कांबळे, वर्षा भोंडवे, वैशाली ढोकळे तसेच विष्णू भंद्रे, सुशांत खेडकर, धनश्री निवडुंगे, भाऊसाहेब भांबरे तसेच नारायण हरेल आदी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोनल रोहकले, वैशाली गायखे, सोनाली माळवदे यांनी नियोजन केलं होतं. तर सूत्रसंचालन बाळासाहेब जाधव यांनी केलं आणि आभार रवींद्र मते यांनी मानले आहेत. विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam Electronics and Batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.